अरे आई घराचं मांगल्य असते तर बाप घराचं अस्तित्व असतं. तर अस्तित्व म्हणजे काय मी तुम्हाला एका दृष्टांताद्वारे समजून सांगते. एखादा मुलगा जर दहावीमध्ये पास झाला तर आई अख्ख्या गावभर सांगते की माझा मुलगा दहावीमध्ये पास झाला. पण गुपचूप जाऊन पेढ्याचा बॉक्स घेऊन येणारा तो म्हणजे आपला बापच असतो. बापाचं महत्त्व काय मी तुम्हाला एका गाण्याद्वारे समजून सांगते. बाप स्वाभिमानी बाना, बाप कनखर कना, त्याच्या काळजात सुद्धा मायाळूची संवेदना. बाप पहाडाची छाती त्याच हृदय गुलाब, त्याच्या कष्टाच्या घामाने हिऱ्या मोत्याचा रुबाब. असं असतं तो म्हणजे बाप. जसं बाप घराचं अस्तित्व आहे तसं आई घराचं मांगल्य आहे. एका दृष्टांताद्वारे मी तुम्हाला आईचं महत्त्व समजून सांगते. एकदा एका मुलाची आई वारली. आई वारली म्हणून बापाने दुसरं लग्न केलं आणि सावत्र आई त्या मुलाला घरामध्ये आणली. घरामध्ये सावत्र आई आणल्याच्या नंतर ती सावत्र आई त्या बाळाचा इतका छळ करत असे, दोन दोन दिवस त्या बाळाला जेवायला देखील देत नसे. एक दिवस तिने सांगितलं की हे सर्व कपडे घ्यायचे आणि स्वतःच्या हाताने इस्त्री करून आणायचे. त्या 6 वर्षाच्या लेकराला काही ती इस्त्री जमणार आहे का हो? पण तो मुलगा इस्त्री करण्यासाठी बसला. इस्त्री करता करता त्या सावत्र आईची त्या बाळाकडनं साडी जाळली. साडी जाळल्याच्या नंतर ती त्या ठिकाणी आली व त्याच्या दोन कानाखाली मारल्या आणि ओरडू लागली आणि ती गरम इस्त्री त्याच्या पाठीवरती ठेवली. काय त्या मुलाच्या तोंडातून शब्द निघू लागले, कशाला गेली आई स्वर्गाला, कोण वागवेल तुझी आया बाळाला, 9 महिने 9 दिवसाची ग वारी कशी तू केली, तुझ्याच या तान्ह्या बाळा सोडून कशी तू गेली, कशाला गेली आई स्वर्गाला, कोण वागवेल तुझी आया बाळाला. अशी असते ती म्हणजे आई. म्हणून त्या आईवडिलांचा आदर करायचा असेल ना तर आपल्या भारतातून पहिले वृद्ध आश्रम हे बंद झाले पाहिजे. तेव्हा जाऊन त्या आईवडिलांचा खरा आदर व सत्कार होईल.